लोकसभा निवडणुकीच्या तारखा डिक्लेअर झाल्यात. प्रचाराचा नारळ देखील फुटलाय. पक्ष, उमेदवार कस कंबर कसून कामाला लागलेत. जवळपास सगळ्याच जागांचा तिढा सुटलेला पाहायला मिळतोय. पण या सगळ्यात सस्पेन्स वाढवलाय तो सातारा लोकसभा मतदारसंघानं. साताऱ्याच्या जागेवर महाविकास आघाडीने सुद्धा आपला उमेदवार जाहीर केलेला नाहीये, तर महायुतीने सुद्धा आपला अधिकृत उमेदवार कोण असेल हे स्पष्ट केलेले नाही. त्यामुळे सातारच्या जागेवरून सगळ्याच पक्षांनी एवढा सस्पेन्स का वाढवलाय, एकूणच तिथलं राजकीय गणित नेमकं काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सातारा लोकसभा मतदारसंघ यात सहा विधानसभा मतदारसंघ येतात, ज्यात वाई, कोरेगाव, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण आणि सातारा हे विधानसभा मतदारसंघ येतात. आता या विधानसभा मतदारसंघाचं राजकीय गणित पाहायचं झालं तर वाईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे मकरंद जाधव हे आमदार आहेत. कोरेगावमध्ये शिवसेनेचे महेश शिंदे, कराड उत्तरमध्ये राष्ट्रवादीचे शामराव पाटील, कराड दक्षिणमध्ये काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण, पाटणमध्ये शिवसेनेचे शंभूराज देसाई आणि साताऱ्यामध्ये भाजपचे शिवेंद्रराजे भोसले. सातारा लोकसभा हा याआधी काँग्रेसचा आणि काही वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. सध्या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे Shrinivas Patil हे खासदार आहेत. आता यंदाचं सांगायचं झालं तर महाविकास आघाडीत ही जागा शरद पवार गटाला मिळण्याची शक्यता आहे, तर महायुतीत भाजपला. शरद पवार गटाकडून पुन्हा एकदा शरद पवारांचे खास असलेले Shrinivas Patil पुन्हा एकदा चर्चेत आहेत, तर भाजपकडून Udyanraje Bhosale हे इच्छुक आहे. तशी प्रचाराची तयारी देखील जोरात सुरू आहे, पण दोघांच्या नावाची अधिकृत घोषणा अद्याप दोन्ही बाजूकडून करण्यात आलेली नाहीये. आता महायुतीकडून उदयनराजे भोसले यांना उमेदवारी फिक्स असल्याचं बोललं जातं. तिथले स्थानिक कार्यकर्ते देखील राजेंसाठी आग्रह आहेत आणि स्वतः उदयनराजे इच्छुक आहेत. उमेदवारी संदर्भात एकोणीस मार्चला उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उदयनराजे यांच्यामध्ये बैठकही झाली होती. मात्र यात उदयनराजेंचं समाधान न झाल्यानं त्यांनी आता अमित शहा यांच्या भेटीसाठी दिल्ली गाठल्याचं सांगण्यात येते. भाजपच्या दुसऱ्या यादीमध्ये नाव नसल्यानं खासदार Udyanraje Bhosale यांच्या समर्थकांनी आवाज उठवल्यानं मंत्री गिरीश महाजन यांनी साताऱ्यामध्ये Udyanraje Bhosale यांची भेट घेतली होती. परंतु त्यांनी सुद्धा उमेदवारीबद्दल स्पष्ट न सांगता चेंडू पार्लमेंटरी बोर्डाकडे टोलवला, कारण या ठिकाणी शिवेंद्रराजे देखील खासदारकीसाठी इच्छुक आहे असं बोललं जातं. शिवेंद्रराजेंनी स्वतः आपली इच्छा बोलून दाखवली नाही, पण कार्यकर्त्यांचा आग्रह असल्याचं त्यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलं. पण गिरीश महाजनांनी शिवेंद्रराजेंची भेट घेऊन नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला होता. पण आता उदयनराजे जिथे एकीकडे दिल्लीकडे गेलेले पाहायला मिळते, तर शिवेंद्रराजे हे मुंबईत सागर बंगल्यांवरती फडणवीसांच्या भेटीला पोहोचले. तर दुसरीकडे अजित पवार गटाचे मकरंद पाटील यांनीही वीस मार्चला उशिरा महाबळेश्वर येथे मेळाव्यात कार्यकर्त्यांची भूमिका जाणून घेतली. त्यामुळे महायुतीत या जागेवरून तिढा कायम आहे. तर इकडे महाविकास आघाडीत ही जागा शरद पवारांकडे जाईल हे निश्चित आहे. शरद पवार यांचंही सातारा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने घडणाऱ्या घडामोडींवरती बारकाईने लक्ष आहे. आमदार शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील, जिल्हाध्यक्ष सुनील माने, सत्यजित पाटणकर, दीपक पवार आणि राजकुमार पाटील यांची त्यांनी काही नुकताच पुणे येथील निवासस्थानी बैठक घेतली. बैठकीमध्ये त्यांनी विधानसभा मतदारसंघानिहाय कौल जाणून घेतला.
उदयनराजे उमेदवार असतील किंवा नितीन पवार उमेदवार असतील तर कोणत्या मतदारसंघात काय परिस्थिती राहील याची माहिती त्यांनी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांचे एकत्रित मेळावे सुरू करण्याची सूचना त्यांनी यावेळी केली. या ठिकाणी पवार गटाकडून पुन्हा एकदा श्रीनिवास पाटलांची चर्चा आहे. खासदार म्हणून श्रीनिवास पाटील यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. खासदार पाटील यांनी तब्बल तीन वेळा खासदारकी आणि सहा वर्षे सिक्कीमचे राज्यपाल म्हणून काम केलं. त्यामुळे प्रशासनातला दांडगा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. त्याचबरोबर सारंग पाटील यांनाही खासदारकीच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांतून गावागावांमध्ये संपर्क वाढवल्याचं पाहायला मिळतं. पण नुकत्याच झालेल्या बैठकीत खासदार पाटील आणि त्यांचे पुत्र सारंग पाटील यांच्या उमेदवारीला त्यांच्याच पक्षातील दोन माजी मंत्र्यांनी थेट विरोध करून दोन नवीन नावं सुचवली आहेत. आमदार पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनील माने तर माजी मंत्री पाटणकर यांनी त्यांचेच पुत्र सत्यजित पाटणकर यांचं नाव पुढे केलंय. कारण पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने आणि माजी सभापती सत्यजित पाटणकर यांनीही होम पिचवर उतरून संपर्क अभियान सुरू केलं आहे. बाळासाहेब पाटलांचं म्हणणं आहे की सातारा जिल्हा बँकेच्या निवडणुकीत खासदार श्रीनिवास पाटील यांनी उघड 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 भूमिका घेतली नाही. शेती उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीवेळीही खासदारांनी भूमिका स्पष्ट केली नाही. तसंच कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील गावात निधी टाकताना विचार घेण्यात आलेला नाही असं बाळासाहेब पाटलांचं म्हणणं आहे. तर पाटणकरांनी पाटलांना विरोध करताना म्हटलं की पाटण मतदारसंघातील गावात विकास कामांसाठी निधी टाकताना पाटणकर गटाला त्यांनी विचारात घेतले नाही. सातारा जिल्हा बँकेच्या निवडणुकीत सत्यजित पाटणकर निवडणुकीत रिंगणात असताना खासदार पाटील यांनी कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही. पाटण बाजार समितीच्या निवडणुकीवेळीही खासदार श्रीनिवास पाटील यांनी कोणतीही भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्यामुळे पक्षाच्या कसोटीच्या काळात पक्षात अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटापुढे उमेदवार कोणाला द्यायची याच्यावरून पेच निर्माण झाल्यानं तिथल्या उमेदवारीचा निर्णय स्थगित ठेवावा लागला आहे. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचा हा कसोटीचा काळ आहे. यामध्ये एकही सीट गमावून चालणार नाही अशी स्थिती आहे. त्यात साताऱ्याची जागा म्हणजे खासदार पवार गटाचे नाक आहे. ही सीट तर कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडून आणण्यासाठी त्यांचा प्रयत्न करावा लागणार आहे. त्यातच हुकुमी एक्क्याला विरोध झाल्यानं त्यातून मार्ग काढण्याचं शिवधनुष्य पवारांनाच पेलावं लागणार आहे. त्यामुळे पक्षाची उमेदवारी घेऊन तुतारी कोण वाजवणार हा प्रश्न निर्माण झालाय. उमेदवाराच्या निश्चितीबाबत दोन्ही बाजूंकडच्या नेत्यांनी आजपर्यंत सोयीस्कररित्या मौन बाळगलं. त्यामुळे अर्ज भरण्याची तारीख जवळ येईपर्यंत दोन्हीकडून चर्चेची गुऱ्हाळ अशी सुरू राहणार का असा प्रश्न देखील निर्माण झालाय. तरी साताऱ्याच्या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.